सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आपण करत आहोत आज ओल्या नारळाची चटणी, लाल चटणी. आपण याच्यात हिरव्या मिरच्या नाही वापरणार, तर ही लाल मिरची वापरलेली आहे मी. तर हे मी ओलं नारळ आत्ता फोडून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. ही आहे हरभऱ्याची डाळ, ही मी रात्रीत भिजवली होती. हे आहेत दहा पंधरा जवळपास लसूण पाकळ्या आणि ही लाल मिरची एक मी दहा पंधरा मिनटापूर्वीच हिला भिजवलं होतं. तर चला आपण ही चटणी आज तयार करूया. इडली, डोसा किंवा आंबोळी कशासोबतही ही चटणी खूप छान लागते. बघत राहा Aku's Kitchen. सगळ्यात आधी आपल्याला नारळ, हरभऱ्याची डाळ थोडीशी आणि दोनच चमचे वापरणार आहे आपण हरभऱ्याची डाळ आणि लसूण हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आपण, त्यात आता मी खोबरं टाकून घेतो. हा लसूणसुद्धा टाकलेला आहे आणि डाळ डाळ आपण जास्त नाही टाकणार, दोन चमचेच टाकणार आहे डाळ. थोडं जिरं पण टाकून घेऊया आणि आपण ही भिजवलेली लाल मिरची. आता ह्याला आपण मिक्सरमधनं याची बारीक पेस्ट करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. तर आता मी मिक्सरमधनं त्याला बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा, जसं पाहिजे तसं आपल्याला त्यात पाणी टाकून तुम्हाला ज जशी चटणी पाहिजे, पातळ जशी म्हणजे थोडी घट्ट, तशी आपण याला करून घेऊ शकतो. आता याला आपण याला तडका आपण देऊया. मोहरी, जिरं आणि हिंगाचा तडका याला आपण देऊया. बघत राहा Aku's Kitchen. तडका देऊन घेऊया मस्तपैकी. फायनली आपली चटणी तयार झालेली आहे. सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आपण करत आहोत आज ओल्या नारळाची चटणी, लाल चटणी. आपण याच्यात हिरव्या मिरच्या नाही वापरणार, तर ही लाल मिरची वापरलेली आहे मी. तर हे मी ओलं नारळ आत्ता फोडून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. ही आहे हरभऱ्याची डाळ, ही मी रात्रीत भिजवली होती. हे आहेत दहा पंधरा जवळपास लसूण पाकळ्या आणि ही लाल मिरची एक मी दहा पंधरा मिनटापूर्वीच हिला भिजवलं होतं. तर चला आपण ही चटणी आज तयार करूया. इडली, डोसा किंवा आंबोळी कशासोबतही ही चटणी खूप छान लागते. बघत राहा Aku's Kitchen. सगळ्यात आधी आपल्याला नारळ, हरभऱ्याची डाळ थोडीशी आणि दोनच चमचे वापरणार आहे आपण हरभऱ्याची डाळ आणि लसूण हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आपण, त्यात आता मी खोबरं टाकून घेतो. हा लसूणसुद्धा टाकलेला आहे आणि डाळ डाळ आपण जास्त नाही टाकणार, दोन चमचेच टाकणार आहे डाळ. थोडं जिरं पण टाकून घेऊया आणि आपण ही भिजवलेली लाल मिरची. आता ह्याला आपण मिक्सरमधनं याची बारीक पेस्ट करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. तर आता मी मिक्सरमधनं त्याला बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा, जसं पाहिजे तसं आपल्याला त्यात पाणी टाकून तुम्हाला ज जशी चटणी पाहिजे, पातळ जशी म्हणजे थोडी घट्ट, तशी आपण याला करून घेऊ शकतो. आता याला आपण ह्याला तडका आपण देऊया. मोहरी, जिरं आणि हिंगाचा तडका याला आपण देऊया. बघत राहा Aku's Kitchen. तडका देऊन घेऊया मस्तपैकी. फायनली आपली चटणी तयार झालेली आहे.